तमसोमा ज्योतिर्गमय. सर्वांच्या घरी सुखशांतीचे लक्षद्वीप सदैव तेवत राहो. दीप अमावस्येच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आज आपण दिव्यांची अवस म्हणजे दीप अमावस्या म्हणजे काय आणि ती कशा पद्धतीने साजरी केली जाते याची माहिती पाहणार आहोत.
अमावस्या तिथी तेवीस जुलैला उत्तर रात्री दोन वाजून अठ्ठावीस नंतर सुरू होते आणि चोवीस जुलैला उत्तर रात्री बारा वाजून चाळीस मिनिटापर्यंत आहे.
त्या दिवशी मांसाहार, मद्यपान करणं टाळावं. याला गटारी अमावस्या असं म्हटलं जातं. खरं तर त्याचं मूळ नाव गटारी अमावस्या नसून गतहारी अमावस्या असं आहे. गत म्हणजे गेलेला आहार, म्हणजे त्यागलेला आहार. आषाढ अमावस्यानंतर श्रावण महिना चालू होतो आणि पावसाळ्यात पचनशक्ती कमी होते म्हणून जड पदार्थ टाळायचे असतात. तसेच हा महिना महादेवांच्या उपासनेचा असतो, त्यामुळे तन मन शुद्ध असावं म्हणून देखील काही लोक मांसाहार, मद्यपान या महिन्यात
करत नाहीत.
पूजेसाठी पूजेची जी जागा आहे ती स्वच्छ आधी पुसून घ्यायची आहे गंगाजलाने किंवा गोमूत्राने किंवा मिठाच्या पाण्याने. त्यानंतर त्यावर चौरंग किंवा पाट ठेवायचा आहे. त्या पाटावरती एक स्वच्छ चौकोनी वस्त्र अंथरायचं आहे आणि त्या वस्त्रावरती तांदूळ ठेवून मग तांदळावरती सगळ्या समया, निरांजन जे काही दिवे आहेत ते मांडायचे आहे. दिव्याला फार महत्त्व आहे. इडापिडा टळावी आणि अज्ञानाचा अंधकार दूर व्हावा यासाठी दिवा लावला जातो. आपलं शरीर पा पंचतत्वांनी बनवलेलं आहे, त्यापैकी एक तत्व म्हणजे अग्नी. या अग्निप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा हा दिवस आहे. तसंच आपल्या पूर्वजांप्रती सुद्धा या दिवशी कृतज्ञता व्यक्त कर केली जाते. पाटाभोवती रांगोळी काढायची आहे. हळद, कुंकू, अक्षदा, फुले वाहून त्यांची पूजा करायची. दिवा प्रकाशाचं प्रतीक आहे म्हणून पूजेच्या वेळी दिवा लावल्याने देव प्रसन्न होतात. शुभ कार्याला सुरुवात करताना सुद्धा दीप प्रज्वलित केला जातो. दिव्याची छोटी ज्योत मोठ्या अंधकाराला दूर करत असते. जीवनातील सर्व प्रकारचा अंधकार या दिव्याच्या प्रकाशाने नाहीसा होऊन जात असतो. गुळ गुळ आणि कणकेचे जे दिवे केलेले आहेत अकरा, ते अकरा दिवे एका ताटामध्ये घेऊन त्यांना ओवाळायचं आहे. दीप सूर्याग्नी रूपत्सं तेजसा तेज उत्तमम गृहान मत्कृताम पूजाम सर्व काम प्रदो भव. याचा अर्थ असा आहे की हे दीपा, तू सूर्यरूप अग्निरूप आहेस, तेजामध्ये तू उत्तम तेज आहेस. माझ्या पूजेचा तू स्वीकार कर आणि माझ्या सर्व इच्छा पूर्ण कर. पितरांना तर्पण करताना तीळ आणि जल अर्पण करावे आणि ओम पितृभ्य स्वधाय नमः असे म्हणून तर्पण करावे. तसेच घराबाहेर दक्षिणेकडे दिव्याची ज्योत करून दिवा लावावा, त्याला नमस्कार करावा, कारण दक्षिण दिशा ही पितरांची दिशा मानली जाते.
दीपाला हळद, कुंकू, अक्षदा आणि फुले अर्पण करावी. या दिवशी लहान मुलांना ओवाळलं जातं, कारण लहान मुलं ही वंशाचा दिवा असं मानलं जातं, म्हणून या दिवशी त्यांचं औक्षण करतात आणि संध्याकाळच्या वेळेला दिवे दिवे लागण्याच्या वेळेला शुभम करोती कल्याणम हा श्लोक त्यांच्याकडून म्हणून घ्यावा. सर्वांना दीप अमावस्येच्या मंगलमय शुभेच्छा. तर अशाच प्रकारचे धार्मिक कार्य, धार्मिक विधी, व्रतकथा, व्रतविधी, वास्तू आणि ज्योतिष टिप्स हव्या असतील तर आजच माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करा.